हॅलो विद्यार्थी मित्रांनो, तर आज आपण पाहणार आहोत संख्या काय राहतात. संख्यामध्ये आपण पाहणार आहोत नैसर्गिक संख्या काय राहते, पूर्ण पूर्णांक संख्या, परिमेय संख्या कोणत्या राहतात, अपरिमेय संख्या कोणत्या राहतात, गुणाकार व्यस्त कशाला म्हणतो आणि त्रिकोणी संख्याबद्दल आपण माहिती घेऊ. तर पहिले आपण घेऊ नैसर्गिक संख्या. नैसर्गिक संख्या काय राहतात पहा. नैसर्गिक संख्याची सुरुवात होती एक पासून, एक पासून सुरुवात होती आणि ते अनंतपर्यंत राहते. म्हणजे आपल्या नैसर्गिक संख्या आपण असं म्हणू शकतो एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ अशा अनंत संख्या ज्या राहतात त्या नैसर्गिक राहतात. म्हणजे जर तुम्ही म्हणले दोन, चार, तीन, आठ, सात ही पण नैसर्गिक संख्या, याच्या पुढे पण भरपूर आपण लिहू शकतो त्या नैसर्गिक संख्या. म्हणजे नैसर्गिक संख्येला अंत नसतो. ठीक आहे. त्याच्यानंतर आपण पाहू नैसर्गिक संख्येच्या नंतर आपण पाहू पूर्ण संख्या काय असतात. पहा, जर नैसर्गिक संख्या एक पासून सुरुवात होतात की नाही, मग तसंच पहा पूर्ण संख्या म्हणजे ह्या सगळ्या नैसर्गिक संख्या तर येणारच, पण त्याच्या सहित झिरो पण येणार. म्हणजे पूर्ण संख्याची सुरुवात होती झिरो पासून आणि एक, दोन, तीन, चार, पाच, सहा असं नैसर्गिक संख्यासारखं सगळं, म्हणजे एक, दोन, तीन, चार, पाच असं अनंत, जसं नैसर्गिक ज्या जेवढ्या पण नैसर्गिक संख्या आहेत त्या असणार आपल्या पूर्ण संख्येचाच भाग. म्हणजे पहा, नैसर्गिक संख्या म्हणजे काय, ज्याची सुरुवात एक पासून होते, आणि पूर्ण संख्या म्हणजे काय, ज्याची सुरुवात शून्य पासून होते. आता लक्षात ठेवा की सगळ्या नैसर्गिक संख्या ह्या पूर्ण संख्या असतात, पूर सगळ्या नैसर्गिक संख्या ह्या पूर्ण संख्या असतात, पण सर्व पूर्ण संख्या नैसर्गिक संख्या असणार का नाही? बघा, याच्यामध्ये झिरो आहे, याच्यामध्ये झिरो आहे का नाही, मग सगळ्या पूर्ण संख्या इथं नैसर्गिक संख्या असणार का नाही? हा थोडा रिझनिंगचा पार्ट आहे, ओके, बुद्धिमत्तेचा पार्ट आहे, तर हे लक्षात ठेवा. सगळ्या नैसर्गिक संख्या पूर्ण संख्यात आहे, पण पूर्ण नैसर्गिक संख्या ह्या सॉरी पूर्ण पूर्णांक संख्या पूर्ण संख्या हे नैसर्गिक संख्या नाही, हे वाक्य लक्षात ठेवा. त्याच्यानंतर आपण पुढचं पाहू, पूर्णांक संख्या काय असतात. पूर्णांक संख्या पहा, जसे नैसर्गिक संख्येची सुरुवात एक, दोन, तीन, चार, पाच, छे अनंत होती, पूर्ण संख्येची सुरुवात एक पासून न होता शून्य पासून होती. पूर्णांक संख्या काय असतात? पूर्णांक संख्यामध्ये नैसर्गिक संख्या आणि पूर्ण संख्या तर असतातच, म्हणजे आपलं शून्य, एक, दोन, तीन, चार, पाच ह्या सगळ्या तर राहतातच अनंत अनंत राहतात. तसं इथं अनंत आहे, तसं इथं पण अनंत आहे, इथं पण अनंत. पण इथं अजून एक गोष्ट जास्त राहते, जसा इथं एक, दोन, तीन, चार होते, इथं एक गोष्ट होती झिरो जास्त, इथं इथं पण तसंच आहे, झिरोपासून सगळ्या सु सुरुवात झाल्या, पण इथं एक गोष्ट आहे की वजा एक, वजा दोन, वजा तीन, वजा चार, वजा पाच ह्या पण ज्या की ऋणसंख्या आहेत त्या पण अनंत राहतात. नैसर्गिक संख्यामध्ये कुठं ऋणसंख्या दिसते का? नाही. पूर्ण संख्यामध्ये ऋणसंख्या दिसते का? नाही. म्हणजे नैसर्गिक संख्या आणि पूर्ण संख्यामध्ये वजाबाकी म्हणजे ऋणसंख्या नसतेच. ठीक आहे, एखाद्या वेळेस परीक्षेमध्ये विचारलं की नैसर्गिक संख्या कोणत्या आहेत किंवा पूर्ण संख्या कोणत्या आहेत आणि खाली ऑप्शन दिलेले आहेत, तर त्याच्यामध्ये फक्त धनसंख्याच काय राहतात, नैसर्गिक आणि पूर्ण संख्या राहतात. आणि वजाबाकीचे दिले आणि एकच आपल्याला धनसंख्या दिली, बाकी सगळ्या ऋण, तर धनसंख्येला आपल्याला टिकमार्क करायचं. पण पूर्णांक संख्यामध्ये झिरोपासून एक दोन तीन चार अनंत संख्या, तसंच ऋणसंख्या पण अनंत संख्या काय येतात, पूर्णांक संख्येचा भाग आहे. त्याचप्रमाणे आपण परिमेय संख्या पाहिली. आता पहा, जसं की म्हणलो की मी हा भाग इथं सगळा ट्रान्सफर होतो, हा भाग इथं काय होतो हस्तांतरित किंवा ट्रान्सफर होतो, हा सगळा भाग इथं पण ट्रान्सफर होतो. पण इथं अजून एक दोन गोष्टी येतात, म्हणजे इथं शून्य एक दोन तीन चार पाच असा अनंत येणार शून्यासहित, आणि वजाबाकीचे पण वजा एक, वजा दोन, वजा तीन, वजा चार, वजा पाच हे पण अंत येणार. पण इथं आपल्याला पा इथं ह्या इकडे पाहिलं आपण एक गोष्टीची कमी आहे सर, पॉईंटमध्ये पण उत्तर येतात ना आपले शून्य पॉईंट दोन पाच आहे की नाही, किंवा तीन भागिले सतरा, एकोणीस भागिले चार, सदतीस भागिले एकशे सतरा, ह्या गोष्टी आहेत. या सगळ्या गोष्टी म्हणजे या पूर्णांकाच्या गोष्टी पण काय येतात आपल्या परिमेय संख्यात येतात. परिमेय संख्या म्हणजे काय, म्हणजे दशांशमध्ये आल्या त्या पण परिमेय संख्या आणि ज्या फ्रॅक्शनमध्ये आल्या त्या पण परिमेय संख्या. आता लक्षात ठेवा की दुसऱ्या लास्ट आपला जो याच्यातला भाग आहे अपरिमेय संख्या. मग अपरिमेय संख्या काय राहतात, ठीक आहे, ज्या पूर्णांक संख्या परिमेय संख्या नसतात त्या अपरिमेय राहतात. मग आपल्याला लक्षात ठेवायचं की वर्गमुळात दोन, वर्गमुळात तीन, वर्गमुळात पाच, ज्या संख्या वर्गमुळाच्या बाहेर निघत नाहीत ना त्या अपरिमेय संख्या राहतात. वर्गमुळात चार अपरिमेय आहे का नाही, वर्गमुळात चार म्हणजे काय दोन, मग ही अपरिमेय नाही, ही परिमेय झाली. ठीक आहे, ते वर्गमुळात निघू, वर्गमुळाच्या बाहेर निघू नये, वर्गमुळाच्या बाहेर निघ निघत असेल समजा वर्गमुळात नऊ वर्गमुळाच्या बाहेर निघते ती अपरिमेय. वर्गमुळात आठ याचं वर्गमूळ निघत नाही ही सॉरी वर्गमुळात आठ ही वर्गमुळात नऊ ही परिमेय संख्या आहे, वर्गमुळात आठ ही याचं निघत नाही ही अपरिमेय संख्या. ठीक आहे, अशा प्रकारे आपण काय पाहिलं, नैसर्गिक संख्या पाहिली, पूर्ण संख्या, पूर्णांक, परिमेय आणि अपरिमेय पाहिले. आता आपण पाहू <clears throat> गुणाकार व्यस्त संख्या काय राहतात आणि त्रिकोणी संख्या काय राहतात.
आता पुढचे जे आपल्याला पाहायचं ते गुणाकार व्यस्त संख्या काय असतात. आपण उदाहरणच घेऊ. समजा तीन छेद सात ह्या संख्येची गुणाकार व्यस्त संख्या आहे सात छेद तीन. पाच छेद तेराची गुणाकार व्यस्त संख्या आहे तेरा छेद पाच. आठ छेद सद एकाहत्तरची व्यस्त संख्या आहे, गुणाकार व्यस्त संख्या एकाहत्तर छेद आठ. म्हणजे त्याचाच अर्थ जर तुम्ही ऑब्झर्व केला असेल तर हे खालची संख्या वरी गेली म्हणजे छेदाची जी संख्या ती अंशाला गेली आणि अंशाची संख्या छेदाला गेली, हे की नाही. हे इकडे गेलं आणि हे इकडे गेलं, हे पाच खाली गेले आणि हे तेरा काही झाले वरी झाले, म्हणजे अंश झाला छेद, छेद झाला अंश, खाली डोकं वरी पाय असं पण म्हणू शकतो. हे व वरी डोकं होतं ते खाली पायाला गेलं, खालचे पाय ते वरी गेले. ठीक आहे. त्याच्यानंतर आपण याला असं पण म्हणू शकतो, मग जर अशी संख्या असेल एखादी सतरा, मग ह्या संख्येचा गुणाकार व्यस्त संख्या काय असणार, ह्या सतराची गुणाकार व्यस्त असते एक छेद सतरा. तीन या संख्येची गुणाकार व्यस्त संख्या काय असेल तर एक छेद तीन, कारण याच्या प्रत्येकाच्या छेदाखाली एक असते. ठीक आहे, त्याच्यामुळे आपण काय करतो याचं उलट करतो. ठीक आहे, चार छेद चारचा काय असणार गुणाकार व्यस्त संख्या एक छेद चार. नऊची गुणाकार व्यस्त संख्या काय असणार एक छेद नऊ. म्हणजे प्रत्येक संख्याला गुणाकार व्यस्त संख्या असते, फक्त शून्य नसायला पाहिजे. ठीक आहे, शून्य सोडून सगळ्या संख्याला काय असतो गुणाकार व्यस्त संख्या असते. आता जर आपल्याला एक छेद तेराची गुणाकार व्यस्त संख्या काढायची असेल मग याचं उत्तर काय येते, खालची संख्या वरी गेली वरची संख्या खाली, पण आपल्याला एक खाली लिहायची गरज राहते का नाही, मग आपल्याला त्याचं उत्तर येते तेरा. एक छेद सहाची गुणाकार व्यस्त संख्या काय असणार सहा. एक छेद एकशे तेवीसची गुणाकार व्यस्त किती संख्या असेल एकशे एकशे तेवीस. ठीक आहे, अशा प्रकारे आपण गुणाकार व्यस्त संख्या पाहिल्या. शेवटची त्रिकोणी संख्या पाहूत आपण.
त्रिकोणी संख्या म्हणजे ज्या जवळच्या लगतच्या म्हणजे एकानंतर एक येणाऱ्या दोन संख्येचा गुणाकार करायचं आणि त्याला दोन न भागायचं, त्या राहतात त्रिकोणी संख्या. जसं की आपल्या संख्या माहिती आहेत एक दोन तीन चार पाच सहा सात आठ. तर आपण याच्यात त्रिकोणी संख्या काढू, त्रिकोणी संख्या काढूत आपण. तर लगतच्या जवळच्या दोन संख्या काय झाल्या पहा, एक आणि तीन जवळची नाही, एक आणि दोन्ही जवळची, ह्या दोघांचा गुणाकार करायचा. एक गुणिले दोन, त्याला दोन न भागायचं, याचा गुणाकार येते दोन, दोनला दोन न भागितलं उत्तर येते एक. मग पहिली त्रिकोणी संख्या किती आहे? एक. त्याच्यानंतर दुसरं पाहिलं, ह्या दोन संख्या लगतच्या आहेत, है की नाही, जवळ जवळच्या बरं, दूरच्या नाही, ठीक आहे, जवळच्या लगतच्या, एकानंतर एक येणाऱ्या. दोन गुणिले तीन छेदिले दोन, हे दोन कटले, हे दोन कटले, दुसरी नैसर्गिक संख्या किती आहे? तीन. मग ह्या दोघांचा गुणाकार करायचा, तीन गुणिले चार करायचं, छेदिले दोन केलं, मग किती येणार इथं दोन, बेत्रिक सहा, तिसरी नैसर्गिक संख्या. चौथी नैसर्गिक संख्या या दोघांचा गुणाकार करायचा, चार गुणिले पाच छेदिले दोन, याला गेलं इथं दोन येतात, किती झाले दहा. त्याच्यानंतर पाचवी या दोघांचा गुणाकार करायचा, पाच गुणिले सहा, एक समसंख्या असल्यामुळं भागाकार जाते दोन ना, तीन पाची पंधरा, ठीक आहे ना. चौ पुढची संख्या लास्ट आपण <clears throat> करू तर सहा गुणिले सात छेदिले दोन, याला दोन न जाते भाग, तीन सहा सात एक एकवीस. म्हणजे ज्या लगतच्या दोन संख्येचा गुणाकार करायचा आणि त्याला दोन न भागायचं, म्हणजे त्या राहतात त्रिकोणी संख्या. आता इथं लक्षात ठेवा, जी ह्या ज्या दोन संख्या आपण नेहमी घेतो, ज्याच्यातली छोटी संख्या राहते त्याला पाया म्हणतात. छोट्या संख्येला आपण काय म्हणतो? पाया. एवढं लक्षात ठेवायचं. तर अशा प्रकारे आपण संख्या हा याच्याबद्दल जाणून घेतलं. व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आपण येणाऱ्या व्हिडिओमध्ये भरपूर प्रश्न पाहणार आहोत, जे की स्पर्धा परीक्षेमध्ये येणार, टी ई टीमध्ये, श्रेया परीक्षेमध्ये, नवोदयमध्ये. तर हे सगळे व्हिडिओ पाहत जा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करत जा, कमेंट करत जा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.